नमस्कार, मी अदिती पुष्कर गोसावी. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या आयोजनातर्फे आयोजलेल्या संस्कृत श्लोक पाठांतर व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत तृतीय गटातून भाग घेतला होता. मी त्या गटात प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याचे बक्षीस मी आज माझ्या आजी आजोबांकडनं स्वीकारते.
अदिती यशस्वी भव, दीर्घायुष्य भव.
अभिनंदन अदिती.
नमस्कार, मी श्रेयाशिष खुळखुळे, इयत्ता पाचवी, गट तिसरा. मी Irving, Texas, U S A इथे राहते. सध्या उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त मी माझ्या आजीकडे भारतात आली आहे. तिसऱ्या गटातून मिळालेले द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक असे मेडल, सर्टिफिकेट्स, पुस्तक आणि रोख रक्कम. हे पारितोषिक आता मी माझ्या आजीकडून स्वीकार करते. धन्यवाद.
नमो नमः. माझे नाव श्रिया अनिरुद्ध भिडे. मी संस्कृत संवर्धन संघ आयोजित शुद्ध श्लोक उच्चारण तथा अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत तृतीय गटातून भाग घेतला होता. यामध्ये मला तृतीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे. या बक्षिसामध्ये मला हे पदक, अभ्यास उपयोगी पुस्तक, रोख रक्कम आणि सहभागाचे व तृतीय क्रमांकाचे अशी दोन प्रमाणपत्रे मिळाली आहेत. हे बक्षीस मी माझ्या आजी आजोबांकडून स्वीकारत आहे. धन्यवाद.
सर्वेभ्यो नमो नमः. मी ऋग्वेदी पवार, संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची द्वारा आयोजित पंचम भव्य खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये तृतीय गटातून भाग घेतला होता. सर्वप्रथम तर मी आदिनाथ सातपुते महोदयांना फार फार धन्यवाद करते की त्यांनी ही स्पर्धा आयोजित केली, जेणे की भारताच्या, महाराष्ट्राच्या फार साऱ्या घरातून मुलांनी सहभाग देखील घेतला, मोठ्यांनी देखील घेतला, जेणे की आपली भाषा संस्कृत ह्याचा प्रचार झाला आहे. या स्पर्धेमध्ये माझं उत्तेजनार्थ क्रमांक आला आहे. तर सरांनी हे कुरिअर देखील केलं आहे. आपण बघू की ह्याच्यात काय आहे. सर्वप्रथम तर ह्याच्यातून दोन सर्टिफिकेट्स आलेले आहे, हार्ड कॉपी. आणि मग नंतर आता ह्याच्यातून एक महाभारत सचित्रम नावाचं पुस्तक आलेलं आहे, जे की पूर्णपैकी संस्कृतमध्ये आहे, ज्याने की आपलं संस्कृत चांगलं देखील होईल. व हे पाकिट आहे ज्याच्यात की बक्षीस स्वरूपात रक्कम दिलेली आहे. मी माननीय आदिनाथ सातपुते महोदयांना परत एकदा धन्यवाद करते की त्यांनी ही इतकी चांगली स्पर्धा आयोजित केली. धन्यवाद.
Ananya, congratulations. Keep it up. God bless you.